लक्षात ठेवा, आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं राजापूरकरच्या नेतृत्वाखाली ओबीसीचं जे मंडल यात्रा निघालेली आहे त्याच्या मी स्वागतासाठी आज इथं आलेलो आहे. कुणाच्या विरोधात कुणाच्या ह्याच्यात नाही, सर्व बहुजन समाजाच्या हितासाठी ही मंडल यात्रा काढलेली आहे. आणि या देशामध्ये पहिलं मंडलाचं मिशन VP सिंगांनी चालू केलं आणि त्या VP सिंगाची पहिली कार्यवाही करण्याचं काम भारतातलं कुठल्या राज्याने केलं असेल ते राज्य महाराष्ट्र होतं, शाहू फुले आंबेडकरांचं, शिवाजीच्या. आणि त्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब होते. आणि त्या जालन्यामध्येच पहिल्या झुटला भुजबळ साहेब असताना, स्वतः मुख्यमंत्री पवार साहेब असताना राजेश टोपे त्या साहेब त्यावेळेस मंत्री होते, त्यांच्या नेतृत्वाखाली पहिला ओबीसीचा महाराष्ट्रात अंमलबजावणीचा प्रोग्राम झाला. आणि ही यात्रा ही तशी नागपूरवरून पवारसाहेब स्वतः उद्घाटनाला होते, आव्हाड साहेब होते, राजापूरकरांच्या नेतृत्वाखाली ओबीसीचे अध्यक्ष आहे त्यांनी काढलेले आहे आणि आज इथं आलेले आहे. मग त्याचं स्वागत करणं हे माझंही कर्तव्य आहे. आणि मंडलासाठी आम्ही बी आंदोलन केली आणि जे चांगले असेल त्या गोष्टीसाठी आंदोलन आपण समर्थन दिलं पाहिजे. शिवशाहू भूमीची भूमी आहे शिवाजी महाराजांची, बाबासाहेबांची, महात्मा फुलेंची. आणि मंडलमुळे या देशामध्ये जो 52% समाज होता त्याला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय भागीदारी मिळाली पाहिजे. त्या हेतून आज राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं जो यात्रा काढलेला आहे त्याचं मी स्वागत करण्यासाठी स्वतः राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी हजर झालेलो आहे.
कसा प्रतिसाद?
एक भूमिका घेऊन आहे पक्ष शरद पवारांचा या संबंधाने, त्याला तुमचं समर्थन आहे, ती काय भूमिका आहे याच्यासाठी तुम्ही काही बोलणार?
हा, नाही, माझं समर्थनच आहे मंडल आयोगाला लागू करण्यासाठी. पवार साहेब तसं पुरोगामी नेतृत्व आहे, त्यांनी महिलांच्यासाठी देखील काम केलेलं आहे. आणि मंडल आयोग लागू व्हावा VP सिंगानंतर तर पहिल्या राज्यात कुठल्या केलं असेल तर महाराष्ट्रानं केलेलं आहे आणि आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. हे ओबीसीच्या हिताचा प्रश्न घेऊन चाललेले आहे, त्यासाठी मी आज स्वागत करण्यासाठी ते चालू आहे.
छोटंसं मागच्या काही काळामध्ये जे वातावरण ढवळून निघालं त्यांना कुठेतरी आरोपीच्या पिंजऱ्यात केलेलं शरद पवारांना, याच्याशी तुम्ही म्हणजे कसं बघता बा?
एक लक्षात ठेवा, असं काही देखील नाही, ती मागचं वगैरे काही नाही. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरच्या विद्यापीठाला नाव देण्याचं काम देखील पवार साहेबांनीच केलेलं होतं. धनगर समाजाला NT मध्ये टाकण्याचं काम देखील पवार साहेबांनीच केलं आणि ओबीसीच्या हिताचा देखील निर्णय घ्यायचं काम डॉक्टर पवार साहेबांनी केलं होतं. या काही गोष्टी आपण पॉझिटिव्ह धरल्या पाहिजेत का नाही? का प्रत्येक गोष्टीत राजकारणच केलं पाहिजे? राजकारणाचा इथं संबंध नाही. प्रत्येक समाजाचा सामाजिक आणि आर्थिक विकास झाला पाहिजे, त्यासाठी राजकारण झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने हे चाललेलं आहे.
साहेब, पवार साहेबांना मागच्या काही काळामध्ये ओबीसी विरोधक असल्याचं काही नेत्याकडून आरोप करण्यात येत होते किंवा तसं दाखवण्याचा प्रयत्न होता, त्यामुळे शरद पवार गटाचा हा प्रयत्न आहे का की यात्रेच्या माध्यमातून?
बिलकुल काय नाही, असं देखील काय कोण कुणावर टीका टिप्पणी 4 दिवस केली म्हणून होत नाही. माणसाच्या कामातून अनुभवातून मोठा होत असतो हे लक्षात ठेवायचं. आणि मी एखाद्याला विरोधक म्हटलं म्हणून ते जास्त दिवस चालतं नाही.
2 दिवसाची न्यूज होती, फक्त ब्रेकिंग न्यूज होती, याच्यापेक्षा काय होत.
तर महायुतीचे नेते छगन भुजबळ यांनी आता काही दिवसांपूर्वी म्हटलं की मंडल आयोग लागू करण्याबद्दल शरद पवारांचे ओबीसींवरती उपकार आहे. मात्र त्याच महायुतीमधले काही नेते सतत त्यांच्यावरती या संदर्भाने आरोप करतात.
तुम्हाला मी एक सांगतो, राजकारणात कोणाचं कोण कोटाचा आहे तो भाग वेगळा आहे, पण ज्या माणसानं ज्या समाजासाठी चांगलं काम केलंय त्याचं गुण गायलं पाहिजे. भुजबळ साहेबांचं मी अभिनंदन करतो. भुजबळ साहेब, मी सुद्धा पवार साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी चालू आहे ना. मंडलबद्दल त्यांनी भूमिका घेतलेली चांगली होती का वाईट होती जगाला माहित आहे, पण या VP सिंगाने, आमचा मसिया कोण होता? VP Singh होता. VP Singh, Sharad Yadav या लोकांनी कष्ट केले. भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, या लोकांचं योगदान आहे. आणि त्यात पवार साहेबांनी पहिला मुख्यमंत्री बनून भूमिका जी घेतलेली आहे महिलाबद्दलची आणि ओबीसीबद्दल, या आदरणीय पवार साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी माझ्यासारख्या छोटा पक्षाने आलो आहे तिला.
भाजपचं काही षडयंत्र होतं की ह्या आडून पवारांची प्रतिमा मलिन करण्याचं?
नाही, असं आता कोणाबद्दल टीका टिप्पणी काही करायची नाही. आपण चांगलं काम लाईन ओढत जायचं. कोण कोणी काय केलं हे मानण्याचा अर्थ नाही आणि एकमेकावर टीका केली म्हणून माणूस छोटा होत नाही. आंब्याच्या झाडालाच माणसं दगड मारतात, ज्याला फळ नसतं त्याला दगड कोणीही मारत नाही. जी माणसं मासबेस लीडर असतात त्यांच्यावर टीका टिप्पणी होत असते आणि त्यांना ते सहन करावं. महात्मा फुले किंवा सावित्रीबाई फुले वर दगड चिखल धोंडणं मिळालं होतं, पण या भारताच्या इतिहासाची मालकीण सावित्रीबाई फुलेच झाली ना. त्यामुळं मला एवढं म्हणायचं आहे की जे चांगलं काम करतो त्याच्या टीका होत असते, ते सहन करावं लागतं. त्याबद्दल हे नाही. मंडल आयोग शरद पवार चंद्र काँग्रेसच्या राष्ट्रवादीने काढलेला आहे, त्याला मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने त्यांचं अभिनंदन, हृदयातनं स्वागत करण्यासाठी मी आज जालना या नगरीत आलो आहे.
ठीक आहे सर, ठीक आहे.